ठाण्यातील ज्येष्ठ पत्रकार व पर्यावरण अभ्यासक डॉक्टर प्रशांत रवींद्र सिनकर यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांना एक निवेदन दिलं आहे, ज्याचा विषय आहे की आगामी सणासुदीच्या काळात झाडांवरील विद्युत रोषणाई थांबवण्यात यावी. ठाणे शहरासह संपूर्ण महाराष्ट्रात नवरात्री, दसरा, दिवाळी, नाताळ आणि नववर्ष स्वागताचे दिवस मोठ्या उत्साहात साजरे होतात. या काळात अनेक दुकानदार ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी दुकानांसमोरील झाडांवर विद्युत दिव्यांच्या माळा, हॅलोजन्स व इतर रोषणाईची सजावटी साहित्य लावतात. ही कृत्रिम रोषणाई थोड्या वेळापुरती आकर्षक वाटत असली तरी तिचे झाडांवर व पर्यावरणावर गंभीर दुष्परिणाम होत असतात. झाडे आपल्या जीवनाचे प्राण आहेत. दिवसरात्र ते निस्वार्थपणे आपल्याला शुद्ध ऑक्सिजन देतात, उष्णता आणि प्रदूषणापासून आपले रक्षण करतात. मात्र सणासुदीच्या नावाखाली झाडांना कृत्रिम रोषणाईच्या बेड्या घालणे, त्यांच्या नैसर्गिक श्वसन प्रक्रियेमध्ये अडथळा आणणे आणि पक्ष्यांचे घरटे व निवाऱ्याचा नाश करणे हे आपल्या संस्कृतीला, परंपरेला आणि पर्यावरणाच्या संतुलनाला धक्का देणारे आहे. वैज्ञानिक संशोधन स्पष्टपणे दाखवते की सूर्यास्तानंतर झाडांची निद्रावस्था सुरू होते. त्यावेळी झाडांना कृत्रिम प्रकाश मिळाल्यास त्यांचा जैविक घड्याळाचा समतोल बिघडतो, साखरेची निर्मिती मंदावते, श्वसनक्रिया विस्कळीत होते. इतकेच नव्हे तर झाडांवरील पक्ष्यांचे जीवन धोक्यात येते. निशाचर प्राण्यांचे हालचाली मार्ग बदलतात. कृत्रिम प्रकाशामुळे मानवी आरोग्यावरही ताण, निद्रानाश, डोकेदुखी यासारखे दुष्परिणाम होत असल्याचे अभ्यासक सांगत असतात. झाडे ही आपली खरी संपत्ती आहेत. त्यांना त्रास न देता आपण सण साजरे केले पाहिजेत. माती, पाणी, झाडे आणि पक्ष्यांचा सन्मान करणे हेच खऱ्या अर्थाने निसर्गपूजेचे लक्षण आहे. आगामी सणासुदीच्या काळात सार्वजनिक झाडांवर कोणत्याही प्रकारची विद्युत रोषणाई करण्यास सक्त मनाई करण्याचे स्पष्ट आदेश राज्यातील सर्व महानगरपालिका, नगरपरिषद आणि ग्रामपंचायतांना द्यावेत, अशीही सूचना त्यांनी या निवेदनात केली आहे. रोज घडणाऱ्या विविध घडामोडींची माहिती मिळण्यासाठी Daily two point zero हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.